नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपल्या चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज आपण बऱ्याच दिवसांनी या ठिकाणी लाईव्ह घेत आहोत. बघू शकता अशा प्रकारे आपलं करडीचं पीक हे या ठिकाणी झालेलं आहे. नमस्कार शेतकरी मित्रांनो, बघू शकता अशा या पद्धतीनं आपलं काटेरी करडीचं जे प्लॉट आहे तो दिसत आहे. संपूर्णतः फ्लॉवरिंगवर आहे आणि या ठिकाणी चांगल्या प्रकारे फुलं लागलेले आहेत. बघू शकता संपूर्ण प्लॉट या ठिकाणी. याचं जे पेरणी नियोजन आहे ते आपण शेअर केलं होतं आणि आज या ठिकाणी बघू शकता अतिशय अप्रतिमरित्या करडीचा प्लॉट हा फ्लॉवरिंगवर येताना दिसत आहे. बघू शकता संपूर्ण प्लॉट या ठिकाणी पूर्णतः फ्लॉवरिंग आलेला आहे. याला आपण खूप चांगल्या प्रकारे नियोजन केलं होतं. याची आपण विरळणी आणि फवारणी देखील केलेली आहे. याला आपण दोन फवारण्या केलेल्या आहेत आणि फवारणीमध्ये आपण काळ्या माव्यासाठी या ठिकाणी रोगरचा वापर केलेला होता आणि आता अतिशय चांगल्या प्रकारे फुटवे आणि फुलांचं प्रमाण या ठिकाणी आपल्या या काटेरी करडीला दिसत आहे. संपूर्ण प्लॉट बघा. याची आपण पेरणीनंतर विरळणी केलेली होती आणि विरळणीमुळे फुटव्यांचं प्रमाण तुम्हाला दिसत असेल. चांगल्या प्रकारे फुटवे हे या ठिकाणी फुटलेले आहेत.
15 ते 20 फुटवे एका झाडाला आपल्या या ठिकाणी फुटलेले होते. त्याचे व्हिडिओ आपण चॅनलवर शेअर केलेले आहेत. आणि आज या कंडिशनला आपला प्लॉट आहे. याला आपण दोनच पाणी दिलेले आहेत आणि पाण्याचं अतिशय उपलब्धता कमी असल्यामुळे आपण याला खूप कमी पाणी दिलेलं आहे. बघू शकता. आता लवकरच हे पीक आपलं हार्वेस्टिंगला येणार आहे. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर आपले चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, म्हणजे तुम्हाला त्या ठिकाणी करडीचं आपलं जे एकरी उत्पादन आणि एकरी खर्च, त्याचबरोबर जे आपण नियोजन केलेलं आहे ते पण तुम्हाला या ठिकाणी माहीत होईल. अतिशय काटेरी करडी आहे आणि हे जे वाण आहे हे आपण परभणी 12 ही व्हरायटी आपण वापरलेली आहे. आपणही जर करडी उत्पादक शेतकरी असाल तर त्या ठिकाणी कमेंट करू शकता तुम्ही कोणतं वाण या ठिकाणी लावलेलं आहे. संपूर्ण प्लॉट बघू शकता. अशी साईज ही या ठिकाणी या करडी पिकाच्या बोंड्याची झालेली आहे. याला आपण कोणतंही टॉनिक किंवा स्टिम्युलंट या ठिकाणी वापरलेलं नाही. आपण फक्त काळा मावा या ठिकाणी कव्हर करण्यासाठी टाफगोर या ठिकाणी वापरलेला आहे. रोगरही त्या ठिकाणी म्हणू शकता. आणि आज या कंडिशनला कोणताही रोग या ठिकाणी आपल्या करडी पिकावर नाही. हे पीक हे मुख्यतः कमी पाण्यात येणारं पीक आहे आणि यामुळे आपल्याला अतिशय खाण्यासाठी उत्तम असं करडी तेल हे आपण या ठिकाणी काढू शकतो.
हे बघा शेतकरी मित्रांनो, या ठिकाणी अतिशय काटेरी करडी हे असते. आता हिची जी हार्वेस्टिंग आहे ती कशा पद्धतीने आपण करणार आहोत येणाऱ्या कालावधीमध्ये ते देखील आपण चॅनलवर लाईव्ह शेअर करणार आहोत. आणि प्रॅक्टिकली आपण वेगवेगळे व्हिडिओ या ठिकाणी आपल्यापर्यंत पोहोचवण्याचा प्रयत्न करीत असतो. त्यामुळे चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा. हे बघा, संपूर्ण आपला 1 एकरचा प्लॉट आहे आणि या प्लॉटमध्ये अशा प्रकारे आता कंडिशन आहे. ज्या शेतकऱ्यांकडे पाण्याची उपलब्धता कमी असते त्यांनी सोयाबीननंतर हरभरा घेण्याऐवजी करडी पीक घेतलं तरी त्या ठिकाणी अतिशय चांगला पर्याय आपल्याला मिळू शकतो. बाजूलाच आपली ज्वारी आहे आणि आपल्या ज्वारीची कापणी देखील या ठिकाणी चालू आहे. तिचा देखील व्हिडिओ आपण आजच या ठिकाणी शेअर करणार आहोत की कशा पद्धतीने आपली ज्वारीची कापणी चालू आहे आणि त्याचबरोबर जी आपली कणसाची साईज आहे ती पण आपण शेअर करणार आहोत. जो आपला लेट पेरलेला ज्वारीचा प्लॉट आहे त्याचे व्हिडिओ देखील आपण शेअर केलेले आहेत. बघू शकता अशा प्रकारे जे शेतकरी या ठिकाणी लाईव्ह आहेत त्यांनी आपला आवाज येतोय का या ठिकाणी कमेंट करू शकता, म्हणजे आपल्याला लाईव्ह कंटिन्यू करता येईल. बघू शकता अशा प्रकारे ही आपली कंडिशन आहे आणि ज्वारीची या ठिकाणी आपण जी कापणी चालू आहे ती देखील या ठिकाणी आपण दाखवण्याचा प्रयत्न करूया.
तर शेतकरी मित्रांनो, अशा प्रकारे आपल्या ज्वारीची कापणी ही चालू आहे. बघू शकता संपूर्ण प्लॉट. याचे देखील आपण व्हिडिओ शेअर केलेले आहेत. आणि हे आपण कडब्यासाठी या ठिकाणी पेरणी केलेली होती, दाट पेरणी आपण केलेली होती. एकरी बियाणाचं प्रमाण आपण जास्त वापरलेलं होतं आणि आज या ठिकाणी कापणी देखील चालू आहे. अशा प्रकारे पेंड्या आपल्या पडलेल्या आहेत आणि इकडे आपली कापणीचं बाकी आहे. तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो. रात्री आपण दोन्ही पण व्हिडिओ डिटेलमध्ये शेअर करणार आहोत, त्यामुळे नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.